मित्रांनो, maps claim portal या ठिकाणी 2 दिवसापासून व्यवस्थित चालत नाही, त्याचं कारण काय आहे आणि आता maps portal या ठिकाणी आता बंद होणार का, असे खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत, ते आपल्याला या ठिकाणी कमेंटही या ठिकाणी करत असतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया maps portal खरंच बंद होणार आहे का, का या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्यासोबतच सोबत या अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर तुम्ही या ठिकाणी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, याच्या डिटेल्स विषयी आजचा व्हिडिओ आपण तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. म्हणून जास्त वेळ न लावता व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, maps claim बाबत अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी प्रश्नही सुटलेले नाहीत आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पैसे आलेले आहेत आणि अजून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचे पैसे यायचे बाकी आहेत. जवळपास 20 ते 25 दिवसापासून या ठिकाणी DBT कडून या ठिकाणी पेमेंटही डिस्ट्रीब्यूटचं काम थांबलेलं आहे. अशा सर्व प्रॉब्लेमच्या मध्येच या ठिकाणी एक मोठी प्रॉब्लेम सर्वांच्या समोर आलेली आहे, ती म्हणजे maps claim portal. आता या क्लेम पोर्टलवर ज्यावेळेस आपण काम करत असता, त्या काम करत असताना आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज त्या ठिकाणी नेहमी शो होतोय. मग सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतोय का आता खरंच maps portal या ठिकाणी बंद होणार आहे का? खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी प्रयत्न करतात क्लेम रिसबमिट करण्यासाठी. कोणाचा क्लेम या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे, कोणाचा रेक्टिफाय झालेला आहे, कोणाला या ठिकाणी क्लेम करता येतं तर कोणाला या ठिकाणी क्लेम सबमिटही करता येत नाही. अशा सर्व प्रश्नांच्या मध्ये आता वेबसाईटनेही या ठिकाणी विद्यार्थ्यांना अडचणीत आणलेलं आहे. या वेबसाईटमध्ये या ठिकाणी बघितलं आपण तर 2 दिवसापासून आधारचाही OTP या ठिकाणी सेंड होत नाही. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पासवर्ड रिसेट करता त्याचाही OTP या ठिकाणी सेंड होत नाही आणि कालपासून तर या ठिकाणी this page is not working अशा प्रकारचा मेसेज या पोर्टलवर या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाहावयास मिळतो. म्हणून सर्व विद्यार्थी या ठिकाणी गोंधळत आहेत. तर बघा मित्रांनो, हा जो काही एरर तुमच्या समोर येत होता तर तो होता वेबसाईट अपडेशनचं काम या ठिकाणी चालू होतं, अपडेट करण्याचं काम या ठिकाणी चालू होतं, सर्व्हर मेंटेनन्सचं काम या ठिकाणी चालू होतं, म्हणून अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला नेहमी पाहायला मिळत होता. पण आज सकाळपासून जर या ठिकाणी बघितलं तर तो वेबसाईटचा पोर्टल आहे ते व्यवस्थितपणे या ठिकाणी सुरू आहे आणि कधी मध्ये जर या ठिकाणी बघितलं तर तो वेबसाईटचा सर्व्हर या ठिकाणी डाऊन होत आहे. त्यामुळे क्लेम करत असताना ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी व्यवस्थितपणे या ठिकाणी सॉल्व्ह करून तुम्हाला क्लेम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या मार्च एंडच्या अगोदर या ठिकाणी पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. यामध्ये मी अगोदरही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की तुमचे जे काय राहिलेले पैसे आहे ते 31 मार्च 2025च्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये सरळ DBT द्वारे जमा होणार आहेत. आता या ठिकाणी ज्यांचा आधार लिंक नाही त्यांनी आधार लिंकचं काम या ठिकाणी व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे. ज्यांचा claim status या ठिकाणी पेंडिंग मध्ये आहे त्यांचे तर 100% पैसे या मार्च एंडच्या अगोदर तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत. राहिला प्रश्न या वेबसाईटचा, तर वेबसाईटचं या ठिकाणी अपडेशनचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचंही काम या ठिकाणी DBT कडून सुरू झालेलं आहे.
वेबसाईट अपडेशनचं काम या ठिकाणी लवकरच कंप्लीट होणार आहे. म्हणून ज्यांचे ज्यांचे क्लेम राहिले आहेत त्यांनी आपल्याला लवकरात लवकर क्लेम सबमिट करायचं आहे. तर घाबरून जायचं नाही, या ठिकाणी तुमचे जे काही क्लेम आहे या ठिकाणी व्यवस्थित सबमिट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा क्लेम हा RO कडूनही व्यवस्थित अप्रूव्ह होऊन जाईल. कारण की व्यवस्थित जर तुम्ही या ठिकाणी क्लेम केलं तर तुमचे क्लेम हे व्यवस्थितपणे अप्रूव्हल होऊन जातात. कारण की मी 8 दिवसाखाली एक क्लेम केला होता, जसं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तर 8 दिवसामध्ये तुमचा इस्टॅब्लिशमेंट अप्रूव्ह झालेले आणि ROचेही अप्रुव्हल या ठिकाणी मिळालेले. तुम्ही फक्त व्यवस्थितपणे क्लेम करत नाहीत म्हणून या ठिकाणी तुमचे क्लेम रिजेक्ट किंवा रेक्टिफाय अशा सर्व प्रॉब्लेममध्ये अडचणीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. व्यवस्थित जर तुम्ही या ठिकाणी क्लेम केलं तर तुमचे पैसे जे आहेत ते व्यवस्थित तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जमा होण्यास मदत होईल. म्हणून वेबसाईट या ठिकाणी सध्या तरी बंद होणार नाही किंवा सध्या तरी याची लास्ट डेट या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली नाही. पण जे काय तुमचे पैसे येण्याचा जो कालावधी आहे तो आहे तुमचा 31 मार्च 2025च्या अगोदर. ज्यांचे क्लेम स्टेटस हे 31 मार्च 2025च्या अगोदर पेंडिंगमध्ये राहतील त्यांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. ज्यांचे क्लेम स्टेटस हे रिजेक्टेड असतील, रेक्टिफाय असतील किंवा काही त्रुटीमध्ये ते सबमिट जर झाले नसतील तर त्यांचे पैसे या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणून तुम्हाला 31 मार्च 2025च्या अगोदर तुमचा claim status painding व्यवस्थितपणे सबमिट जर करायचा असेल तर तुम्हाला व्यवस्थितपणे क्लेम या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला प्रश्न करत असतात की ज्यावेळेस तुमचा claim status painding असतो त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी आता प्रश्न हा असतो की तुमची कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी MAPS चे जे काही पैसे आहेत ते तुमचे भेटतात आधार लिंक बँक अकाउंटमध्ये. तुमचे या ठिकाणी 2 अकाउंट असतील, 3 अकाउंट असतील, तर तुमच्या ज्या बँकेला आधार लिंक असेल व्यवस्थितपणे त्याला त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणून अगोदर जर तुमचा claim status या ठिकाणी पेंडिंग असेल तर आपली कुठल्या बँकेला आधार लिंक आहे ते ऍक्टिव्ह आहे किंवा इनॅक्टिव्ह आहे ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर जर तुमचे इनॅक्टिव्ह जर कुठल्या बँकेला असेल तर त्याला लगेच ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस पेमेंट डिस्ट्रीब्युटचं काम या ठिकाणी DBT कडून सुरू होईल त्यावेळेस लगेच तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे येऊन जातील, म्हणजे तुमचा पेमेंट हा फेल होणार नाही. कारण की पेमेंट स्टेटस जर चेक केलं आपण या ठिकाणी तर त्या ठिकाणी पेमेंट स्टेटस हा सक्सेसफुल दाखवतो, पण तुमच्या बँक खात्याला या ठिकाणी पैसे आलेले नसतात. म्हणून अशा कंडिशनमध्ये तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह असणं हे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर ज्यांचे क्लेम हे आता सबमिट करत आहे त्यांचं ROला या ठिकाणी आता काम लवकरात लवकर काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. क्लेम होता तर त्यांना या ठिकाणी थोडंसं थांबवल्यासारखं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, कारण की जे क्लेम रिजेक्ट झाले होते, रेक्टिफाय झालं होतं, त्यांचं जे काही क्लेम आहे ते क्लेम या ठिकाणी आपण ज्यावेळेस सबमिट करतो, सबमिट केल्याच्या नंतर तर त्या ठिकाणी RO approval करत नाही अशा प्रकारचे प्रश्नही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर खाली आपल्याला कमेंटही करत असतात. जे काही RO आहे ते क्लेमला अप्रुव्हल करण्याचं काम या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सुरू आहे. म्हणून ज्यांचा ज्यांचा क्लेम या ठिकाणी न्यू क्लेम केलेले आहेत जस्ट आता त्यांचं सगळ्यात अगोदर या ठिकाणी अप्रुव्हलचं काम या ठिकाणी होत आहे. पण ज्यांचं या ठिकाणी रिसबमिट केलेलं आहे, तुम्ही रिअप्लाय या ठिकाणी केलेलं आहे, तर त्यांचे क्लेमला या ठिकाणी थोडासा वेळ लागत आहे. कारण की यामध्ये तुमचा क्लेम कुठल्या स्टेजला आहे ते तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की चेक करून घ्यायचं. जर तुमचा इस्टॅब्लिशमेंट जर समजून या रिजेक्ट केला असेल किंवा रेक्टिफाय केला असेल तर तो तुमचा इस्टॅब्लिशमेंटकडे जाणार आहे आणि RO न केला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला RO कडे तुमचा क्लेम या ठिकाणी मिळून जाईल. म्हणून जर खूप दिवस जर झाले असतील तर तुम्हाला या ठिकाणी वेळ न लावता तुम्हाला त्या RO ऑफिसमध्ये जायचं आहे आणि RO ऑफिसमध्ये जाऊन तुमचं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेमचं सोल्युशन त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे, कारण की आता या ठिकाणी जास्त दिवस उरलेले नाहीत. वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचा क्लेम हा ॲक्युरेटपणे सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल करत नाही तर आम्ही काय करायला पाहिजे. तर इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल करत नाही तर याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी HR ला बोलायचं, HR ला बोलून त्याला काही करू कन्व्हिन्स करून ते त्यांचं काम आहे, त्यांना या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. जर कुठला HR तुम्हाला या अप्रुव्हल देत नाही किंवा अप्रुव्हल देण्यासाठी टाळाटाळ जर करत असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर कुठल्याही RO ऑफिसला जा आणि त्या RO ऑफिसला गेल्याच्या नंतर त्यांची कंप्लेंट करा. त्या व्यतिरिक्त या ठिकाणी कुठलाही ऑप्शन या ठिकाणी राहिलेला नाही. जर तुमचा HR जर अप्रुव्हल देत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही. जर तो ऐकतच नसेल मग BTRI मध्ये जा किंवा मग RO ऑफिसमध्ये जा. RO ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना सविस्तरपणे माहिती त्या ठिकाणी सांगा. मग त्या ठिकाणी ते जो काय RO वाले असतील ते त्या ठिकाणी त्यांना कॉल करून वगैरे तुमचं समाधान या ठिकाणी मिळून जाईल. आता जवळपास या ठिकाणी एक महिना राहिलेले आहे, क्लेमचे पैसे या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. मार्च एंडच्या नंतर ही योजना चालू असेल का बंद असेल किंवा मार्चच्या नंतर पैसे तुम्हाला लवकरच येतील का, या ठिकाणी पैसे मिळण्यासाठी वेळ लागू शकतो, अशा सर्व प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये राहिलेले आहेत. म्हणून या ठिकाणी आता जस्ट तुम्हाला आता एका महिन्यामध्ये तुम्हाला तयारी करून घ्यायचं आहे. 20 मार्च 2025च्या अगोदर तुमचा क्लेम स्टेटस हा सबमिट करून त्याला RO approval या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे.